मित्रांनो, रामनवमी निमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच मित्रांनो, मी सध्या शेळवी या ठिकाणीच आहे. मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे, लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली असून लोकसभेची निवडणूक देशात 7 टप्प्यात व राज्यात 5 टप्प्यामध्ये होणार आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचे मतदान करावे असे तुम्हाला जाहीर आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, तसेच मी सध्या शेळवी येथील दूध शीतकरण केंद्र, जुना अकलूज पंढरपूर या रस्त्यावरती आहे. मित्रांनो, हे दूध शीतकरण केंद्र 5 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू केलेले आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शीतकरण केंद्राचा लाभ घ्यावा. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा मित्रांनो. तसेच सपोर्टही करा. मित्रांनो, पुन्हा एकदा रामनवमीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करावे अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. तसेच या दूध शीतकरण केंद्राचा तुम्ही लाभ घ्यावा. हे दूध शीतकरण केंद्र जुना पंढरपूर पुणे पालखी मार्गावरती शेळवी या ठिकाणी आहे मित्रांनो.